आमदार पासून मंत्री आज पहिलाच अधिवेशनाचा मंत्री म्हणून पहिली प्रतिक्रिया आनंद होत आहे मंत्री म्हणून विधान भवनामध्ये हो प्रवेश करत आहे आणि आज पहिला दिवस आहे बघू काय काय आज मंत्र्यांचे परिचय वगैरे असं होणार आहे कामकाजामध्ये चांगलं वाटत लाडक्या बहिणीप्रमाणे एकच महिला मंत्री होती यावेळी तीनशे पटीने वाढ झालेली आहे यापुढे सुद्धा वाटत आमची संख्या वाढेल निश्चितच महिलांवरती विश्वास ठेवून काम करून घेण्याची क्षमता आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती आहे आणि म्हणून महिलांना प्रोत्साहन विषय अपेक्षा आहे जे महायुती सरकारने निर्णय घेतलेले तेच पुढे कंटिन्यू ठेवून आणि नवीन महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी जे चांगले निर्णय घेण्याचं धोरण देवेंद्र फडणवीस साहेबांनी आखलेलं आहे

तो जो व्यक्ती मृत्युमुखी पडलेला आहे त्याचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी संभाजीनगर येथे पाठवण्यात आलेला आहे आणि तो हार्ट अटॅक असं प्रथम आणि लोकांनीही कायदा व सुव्यवस्था स्वतःच्या हातात घेतलं नाही पाहिजे शांतता राखली पाहिजे कारण की अशा उद्रेकांनी कुणाचंही समाधान होणार नाही कुठल्याही प्रश्नाला तोडगा निघणार नाही ज्या आरोपीनी संविधानाची विटंबना करण्याचा प्र प्रकार केला तो कैदेत आहे त्याला कायद्यानुसार शिक्षा होणारच आहे त्यामुळे सर्वांना मी आवाहन करते सर्वांनी शांतता राखायला पाहिजे